माझे नाव अर्चना. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझ्या आईला बाळ होणार होतं. आईला दवाखान्यात भरती केलं आणि घरातल्या कामासाठी माझ्या मावशीला बोलवले होते. माझी मावशी तेव्हा 30 वर्षाची असेल. ती दिसायला गोरी आणि थोडी जाड होती. तिने आल्यावर घरातली कामं करायला सुरुवात केली. एक दिवस असाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी तिने घरातली सगळी कामं केली आणि मग रात्री माझ्या शेजारी झोपायला आली. माझ्या शेजारी माझे पप्पा आणि दुसऱ्या बाजूला मावशी झोपली होती. मी त्या दोघांच्या मध्ये झोपली होती. पण मला नेहमी एका कडेला झोपायला आवडायचं, म्हणून मी मावशीला म्हणाले की तुम्ही या इकडे झोपा, मी त्या बाजूला झोपते, नाहीतर मला रात्रभर झोप येणार नाही. तिने ते मान्य केलं. मावशी थोडी जाड होती, त्यामुळे तिला झोपायला जरा जास्त जागा लागत होती. बहुतेक त्यामुळे ती माझ्या पप्पांच्या जवळ पोहोचली होती. काही वेळ ती झोपली होती आणि त्यानंतर अचानक ती उठली आणि आतमध्ये जाऊन माझ्या आईचा गाऊन घालून आली. तिने आता तिची साडी बदलून गाऊन घातला. ती तिच्या जागेवर येऊन झोपली. आता मला झोप लागत होती. तितक्यात मला मावशीचा हळू आवाज आला. ती म्हणत होती की थोडं बाजूला व्हा, तुमचा हात काढा. मी हळूच बघितलं तर माझ्या पप्पांचा हात तिच्या कमरेवर होता आणि तो त्यांनी हळूच बाजूला केला. मी पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली आणि पुन्हा मला आवाज आला. मावशी म्हणत होती, हे काय आहे भाऊजी, तुम्ही हे काय करताय? आता सारखा सारखा आवाज येत होता आणि त्यामुळे मला झोप लागत नव्हती. मी आता लक्षपूर्वक बघत होते की नक्की काय चाललंय. काही वेळातच पप्पांनी मागून तिच्या अंगावर पाय टाकला आणि तिला त्यात अडकवली. तशी मावशी धडपडू लागली. ती काहीतरी बोलायला म्हणून त्यांच्याकडे वळली. तसे पप्पा जणू याचीच वाट बघत होते. मावशीने त्यांच्याकडे तोंड करताच पप्पांनी तिला किस केलं. मावशी थोडी बिचकत होती म्हणून तिथून बाजूला व्हायचा प्रयत्न करत होती, पण पप्पांनी तिला आवळून पकडली होती. पप्पांनी मावशीचा गाऊन वर केला तसा तिने त्यांचा हात पकडला. मग पप्पा तिला म्हणाले, प्रिया, तुला तर माहीत आहे, 2-3 महिने झाले तुझ्या बहिणीने मला करू दिले नाही. आता तू जरा मदत कर, मला करू दे. तुझा नवरा सुद्धा इथे नाही, मग तुला सुद्धा त्याची कमी भासत असेलच की. मावशी स्वतःला बाजूला सारत त्यांना म्हणाली, नाही भाऊजी, हे चुकीचं आहे, तुम्ही काहीतरीच बोलताय. पप्पा म्हणाले, काहीतरीच नाही, मी बरोबरच बोलतोय, यात काही चुकीचं नाही. आम्ही आपली गरज पूर्ण करतोय, यात काय चुकीचं आहे? आणि रोज रोज कुठे आपण करणार आहोत? हे ऐकून माझी मावशी म्हणाली, नाही नको, हे चुकीचं आहे, तुम्ही थोडं समजून घ्या. पप्पा म्हणाले, काही चुकीचं नाही, मी बरोबर समजतोय, म्हणूनच तर म्हणतोय. असे म्हणत माझे पप्पा तिच्या अंगावर चढले आणि तिला किस करू लागले. ते तिला किस करू लागले तशी माझी मावशी पहिल्यांदा भीतीने आणि मग लाजून आपले तोंड इकडे तिकडे करू लागली.
मग ती गप्प पडून राहिली आणि पप्पा तिला किस करू लागले. काही वेळातच माझी मावशी गरम झाली आणि तिने अचानक माझ्या पप्पांना किस करायला सुरुवात केली. माझ्या पप्पांनी लगेच तिचा गाऊन पूर्ण वरती केला, तिची चड्डी काढली. आता माझी मावशी खालून पूर्ण नागडी झाली होती. माझ्या पप्पांनी त्यांचा हात तिच्या खाली घातला आणि तिच्या पुचीत बोट घालणार तोच तिने त्यांचा हात पकडून बाजूला केला. माझे पप्पा तिला म्हणाले की हात सोड, हात सोड प्रिया, तुझी पुच्ची किती मस्त आहे आणि मोठी आहे. हे ऐकून माझी मावशी हळूच लाजत म्हणाली की तुमचा बाबूराव सुद्धा चांगलाच मोठा आहे की. हे ऐकताच माझ्या पप्पांनी तिला विचारले की तुला कसं माहीत? यावर माझी मावशी म्हणाली की माझ्या बहिणीने मला खूप दिवसांपूर्वी सांगितले होते की यांचं हत्यार खूप मोठं आहे, मी तर झेलू पण शकत नाही आणि त्यात हे खूप उशिरापर्यंत करत राहतात. हे ऐकून माझे पप्पा हसत म्हणाले, ओ असं आहे का? बरं प्रिया, तू मागून करून घेतलंय का कधी? माझी मावशी म्हणाली, म्हणजे? मला काही समजलं नाही. माझे पप्पा तिला म्हणाले, अगं मागून म्हणजे कधी गांडीत घालून घेतले आहेस का? ती म्हणाली, हो, आमचे हे तर वरचेवर मागूनच करतात. माझे पप्पा म्हणाले की मग तर खूप मजा येईल आज, मी सुद्धा मागूनच करणार. ती काही बोलली नाही. तेवढ्यात माझ्या पप्पांनी तिच्या चिमणीत तोंड घातलं आणि ते चाटू लागले. त्यांनी आत तोंड घालताच माझ्या मावशीने आपल्या दोन्ही पायात त्यांना दाबून धरले. काही वेळ ते चाटत होते आणि मग त्यानंतर त्यांनी तिच्या पुचीत बोट घालून ते हलवू लागले. माझ्या मावशीच्या तोंडातून आ आवाज येऊ लागला. तसे ते उठले आणि त्यांनी तिला पालथी केली. ती पालथी होताच त्यांनी तिच्या मोठ्या गांडीवर हात फिरवला आणि मग ते जोरजोरात तिची गांड दाबू लागले. ते तिला म्हणाले की प्रिया, तुझी गांड किती मस्त आणि फुगीर आहे. त्यानंतर ते तिच्या गांडीला चाटू लागले. आता मावशी लाजून म्हणाली की हे काय करताय तुम्ही? आमचे हे असलं कधी करत नाहीत, ते सरळ सरळ मागून घालतात. माझ्या पप्पांनी ते ऐकलं आणि ते तिथून उठले आणि तिच्या तोंडासमोर जाऊन म्हणाले, हे घे, याला चोख थोडं. ते मोठं जाडजूड हत्यार बघून तिच्या मनात तर उकळ्या फुटत होत्या. ती म्हणाली, चांगलाच जाडजूड आहे तुमचा, माझी बहीण कसं घेत असेल याला तोंडात? माझे पप्पा म्हणाले, सगळेजणी घेतात, तू पण घे. ती म्हणाली, नाही, मला हे आवडत नाही. मग माझ्या पप्पांनी तिला विनवणी केली, प्लीज थोडा वेळ घे ना. बरं एक काम कर, तोंडात नाही तर मग वरच्या वर किस कर त्याला. असे म्हणताच मग ती तयार झाली. तिने त्यांचा जाडजूड बाबूराव आपल्या हातात धरला आणि ती हळूच त्याला किस करू लागली. काही वेळ ती किस करत करत मग तिने हळूच ते तोंडात घेतलं आणि चोखू लागली. आता तिलाही त्याचा अनुभव आला होता. मग माझ्या पप्पांनी हळूच जाऊन मागच्या कपाटातून कंडोम काढले आणि त्यांनी ते आपल्या हातावर चढवले आणि मग तिच्या दोन्ही मांड्या फाकून ते तिच्या पोचीवर आपला बाबूराव घासू लागले. माझी मावशी काही बोलत नव्हती, पण माझ्या पप्पांनी मागे पुढे करत एकदम जोरदार धक्का देऊन त्यांचा सोट अचानक आत घातला. तशी तिच्या तोंडातून आई ग असा आवाज आला. त्यांनी तिला विचारले, एवढं बस का, अजून थोडं आत घालू? त्यावर ती म्हणाली की घाला अजून आत, पूर्ण घेणार नाही. असे म्हणत तिने डोळे बंद करून घेतले.
त्या खोलीत डीम लाईट चालू होती आणि त्या मंद प्रकाशात मला सगळं दिसत होतं. त्या दोघांना तर याची जाणीव देखील नव्हती की मी तिथेच बाजूला झोपली आहे आणि त्यांचा तो सगळा खेळ बघत आहे. थोड्या वेळाने त्यांनी पुन्हा विचारले की अजून आत घालू का? तर ती म्हणाली, हो घाला. मग ते म्हणाले की अजून काय आत घालू, पूर्ण तर घालून घेतले आहेस. हे ऐकताच माझ्या मावशीला आश्चर्य वाटले आणि तिने खाली बघितले. हत्यार पूर्ण आत गेले होते आणि तिने लाजून तोंड फिरवले. तसे त्यांनी जोरजोरात दणके द्यायला सुरुवात केली. पचपच आवाज येऊ लागला. त्या दोघांचा कार्यक्रम चांगलाच रंगात आला होता. आता माझ्या मावशीला मजा येऊ लागली होती आणि ती पूर्णपणे तापली होती. ती आ करत म्हणत होती, अजून करा, अजून करा, अजून जोरात करा. माझे पप्पा पण तिला जोरदार ठोकत होते. ती सुद्धा आता तिची कंबर वर खाली करून अजून आत घेत होती. ती जास्तीत जास्त आत घेण्याचा प्रयत्न करत होती. थोडा वेळ असं केल्यावर मग त्यांनी हत्यार बाहेर काढले आणि तिला पालथी झोपायला सांगितले. ती पालथी होताच त्यांनी तिची मोठी गांड हाताने फाकवली आणि थोडंसं थुंकी लावली. ती म्हणाली, हळू घाला, आधीच तुमचं हत्यार मोठं आहे. त्यावर माझे पप्पा तिला म्हणाले, काळजी करू नकोस माझी राणी, हत्यार किती पण मोठं असू दे, तो मागच्या बाजूला त्याची जागा बनवतोच. मग त्यांनी त्यांचा सोट हळूहळू मागे टेकवला, त्यानंतर हळूहळू आत घातला, मग बाहेर काढला, पुन्हा आत ढकलला. माझ्या मावशीची गांड चांगलीच मोठी होती, त्यामुळे त्यांचा बाबूराव पूर्ण आत जातच नव्हता. त्यानंतर त्यांनी तिच्या गांडीला खालून वर उचलली. आता त्यांनी तिचा अगदी ससा केला होता. मग त्यांनी त्यांचा बाबूराव अगदी नीट सेट केला आणि धक्का दिला. तसा त्यांचा बाबूराव थोडा आत गेला. मावशीच्या मागून त्यांचा सोट आत जाताच तिच्या तोंडातून आई ग असा आवाज निघाला. पुन्हा त्यांनी अजून जोर जोरात लावला आणि अजून एक धक्का देताच पूर्ण सोट आत घुसला. माझे पप्पा तिला मागून जोरदार धक्के देऊ लागले. त्यांनी तिला दोन्ही हातांनी पकडले होते आणि मागून तिला जोरात दाबत होते. त्यांनी तिला वाकवली होती आणि ते तिच्या केसांना आपल्या हातात धरून मागून चांगलेच दणके देत होते. आता तिला सहन होत नव्हतं. तिने डोळे घट्ट मिटले होते. माझे पप्पा मागून तिचे मोठे बॉल हातात धरायचा प्रयत्न करत होते, पण ते धक्क्यांनी जोरात पुढे मागे होत होते. आता तिलाही तिच्या मोठ्या बॉलकडे बघून त्यांची दया येऊ लागली, पण ती काही करू शकत नव्हती. तरीही त्यातून ती त्यांना एका हाताने धरून पुढे मागे होण्यापासून थांबवत होती. माझे पप्पा मागून धक्के देत होते आणि तिचे बॉल हातात धरून जोरात पिळत होते. तिच्या तोंडातून आता आवाज येऊ लागला, मेले बस करा. पण माझे पप्पा काही ऐकायला तयार नव्हते. अखेर ती त्यांची मेहुणी होती, त्यामुळे त्यांना वाटत होतं की हिच्यावर देखील आपला हक्क आहेच की. ती बस करा म्हणून विनवणी करत होती, पण माझे पप्पा तिला म्हणत होते की थोडं थांब अजून.
खूप मजा येत आहे. माझी मावशी आता रडकुंडीला आली होती, पण माझे पप्पा काही ऐकायला तयार नव्हते. ते तिला मागून जोरात धक्के देतच होते. मग त्यांनी मागून हत्यार बाहेर काढलं आणि तिला खाली झोपवून तिच्या पुचीत घातली. आता ते तुला पुढून करू लागले. त्यांनी हळूहळू त्यांचा स्पीड वाढवला. तसा तिच्या तोंडातून जोरजोरात सुस्कारे निघू लागले. ती देखील चांगलीच रंगात आली होती आणि ती माझ्या पप्पांना दोन्ही हाताने जोरात तिच्या अंगावर जोरात दाबून घेत होती. बराच वेळ त्यांचा हा खेळ चालू होता आणि ते दोघेसुद्धा आता चांगलेच थकले होते. काही वेळाने माझ्या पप्पांनी तिला ठोकता ठोकता जोरात दाबून धरली आणि तेव्हा कुठे दोघे मोकळे झाले. दोघांनी एकमेकांना जोरात दाबून धरले होते आणि बराच वेळ ते तसेच पडून राहिले. मला त्यांच्याकडे बघून ते नवरा बायको असल्यासारखे वाटले. मग काही वेळाने ते दोघे वेगळे झाले. माझ्या मावशीने जवळजवळ असलेला टॉवेल घेतला आणि स्वतःला पुसले आणि मग पुन्हा गाऊन घातला. माझ्या पप्पांनी देखील बाथरूममध्ये जाऊन कपडे घालून आले आणि मग ते पुन्हा त्यांच्या जागेवर झोपले. माझे पप्पा माझ्या मावशीला जवळ घेत म्हणाले, प्रिया, आज तर खूप मजा आली. ती म्हणाली, हो, मला सुद्धा आज खूप मजा आली. मग ते दोघे पुन्हा एकमेकांना चिकटून झोपले. त्यानंतर त्यांनी लाईट बंद केली. काही वेळ शांतता पसरली आणि मग मला झोप लागली. मित्रांनो, अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.